एवढ्या सगळ्या गोष्टी चैत्य पुरुषाच्या साक्षात्कारातून होतात. म्हणजे बघा आता काय काय म्हटलंय, it's realisation brings भक्ती. साहजिक आहे की जीवाला जेव्हा अशी जाणीव व्हायला लागते, व्यक्तीला जेव्हा अशी जाणीव व्हायला लागते की मी परमेश्वराला हाक मारली आणि परमेश्वर माझ्या मदतीसाठी धावून आला आणि जे काही संकट असेल त्यामधून आपण अलगदपणाने बाजूला झालो, हा अनुभव जेव्हा ती व्यक्ती घेते तेव्हा साहजिकच आहे की ईश्वराविषयीची भक्ती वाढायला लागते. ती भक्ती जसजशी वाढत जाते तसतसं स्वतः ईश्वराला समर्पित होणं हा भाव वाढायला लागतो. सेल्फ गिव्हिंग, आत्मदान, माझं काहीच नाही, सारं जे काही आहे ते तुझं आहे, ही अर्पणाची भावना त्यातनं वाढीस लागते. सरेंडर, समर्पण भावना वाढीस लागते. आणि करता करता हळूहळू जसजसा हा अनुभव अधिकाधिक गाढ होत जातो, हे वेढे जसजसे अधिकाधिक बसत जातात, म्हणजे जीवाला तो अनुभव जसजसा अधिकाधिक यायला लागतो तसतशी व्यक्ती त्याचं संपूर्ण आयुष्य एक प्रकारे ईश्वराभिमुख व्हायला लागतं. किंबहुना श्री अरविंदांनी एके ठिकाणी असं म्हटलेलं आहे की आपण जेव्हा ईश्वराभिमुख होतो तेव्हा ते ईश्वराभिमुख करणं हे चैत्य पुरुषाचं काम असतं. म्हणजे जे जे कोणी अध्यात्म मार्गाला खऱ्या अर्थाने वाटचाल करायला ज्यांनी सुरुवात केलेली आहे त्या सगळ्या मंडळींमध्ये चैत्य अस्तित्व हे आता उमलायला लागलेलं आहे.